दक्षिण तालुक्यामध्ये विनापरवाना माती नेणाऱ्या अकरा वाहनांवर कारवाई करण्यात आली असून एक कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या धुबधुबी तलावातून विनापरवाना माती उत्खनन करून घेऊन जाणाऱ्या अकरा हायवा टिप्परवर महसूल प्रशासनानं कारवाई केली आहे. तहसीलदार किरण जमदाडे यांच्या पथकानं ही कारवाई करत सहा वाहनं वळसंग पोलिसांच्या ताब्यात दिली आहेत, तर पळून गेलेल्या पाच वाहनांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत अकरा मोबाईल आणि सहा वाहनांसह तब्बल एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिरवळ इथल्या धुबधुबी तलावातून विनापरवाना माती उत्खनन होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. माहितीच्या आधारावर कारवाई करण्यास गेलेल्या पथकाला मातीनं भरलेली ही अवजड वाहनं भरधाव वेगानं जात असल्याचं दिसून आलं. अपघाताला निमंत्रण देणारी आणि विनापरवाना मुरूम माती उत्खनन करणारी ही वाहनं दिवसाढवळ्या धावत होती. यावेळी महसूल पथकानं या सर्व वाहनांना थांबवलं. त्यावेळी सहा वाहनं वळसंग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली, तर इतर पाच वाहनं पळून गेली. या सर्व वाहनांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.